Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. आज आपण जो काही व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे तो आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, या इथे सरळ सेवा भरती जाहीर झालेली आहे, नोटिफिकेशन आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, तो आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर माझ्या चॅनलला आपण सर्वजण नवीन बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या काही जाहिराती आहेत, नोटिफिकेशन आहे, एज्युकेशन संदर्भातील जी काही माहिती आहे हे आपल्याला प्रथमतः मिळेल. तर हा जो व्हिडिओ आहे आणि ही जी जाहिरात आहे ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जाहिरात खूप दिवसांनी आली विद्यार्थी मित्रांनो, आणि ती जाहिरात आहे गट ड म्हणजे ग्रुप डी या पदाची आहे. त्याकरिता आपण जे काही पाहणार आहोत ते निवड काय कशी होणार आहे, पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, सॅलरी काय असणार आहे आणि ऑनलाईन जे काही अर्ज आहे ते कधीपासून सुरू होणार आहे ते आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही जी काही आहे, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया हे 26 एप्रिलपासून सुरू होत आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि शेवटची तारीख आहे, लास्ट फॉर्म भरण्याची तारीख आहे 17 मे 2024. म्हणजे 26 एप्रिलपासून सुरू होत आहे, म्हणजे उद्यापासून सुरू होत आहे आणि 27 मे म्हणजे 17 मेपर्यंत ते शेवटची तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याची फीज जी असणार आहे तर खुले आणि जे काही विद्यार्थी आहेत, ओपनचे विद्यार्थी आहेत, या सर्व विद्यार्थ्यांकरिता 1000 रुपये असणार आहे फीज, आणि जे काही रिझर्वेशन कॅटेगरी आहे त्या रिझर्वेशन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 900 रुपये फीज असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर या पदाकरिता लागणारी जी काही पात्रता आहे, म्हणजे नेमकं म्हणजे हे पद कशाचं आहे, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात किती पदांची आहे, तर ही जाहिरात 150 पदांची आहे, 150 जागा आहेत आणि ही जाहिरात पदाचं नाव आहे फायरमॅन, फायरमॅन रेस्क्युअर आणि त्यालाच म्हणतात विमोचक, असे दोन म्हणजे त्याचं दुसरं नाव आहे विमोचक, या पदाची जाहिरात आहे आणि पद आहे टोटल 150 विद्यार्थी मित्रांनो. तर याची पात्रता काय असणार आहे, तर पात्रता 10वी पास असणं गरजेचं आहे. नंतर पात्रता जी आहे ती पात्रता महत्त्वाची पात्रता अशी आहे की राज्य अग्निशामक जे काही प्रशिक्षक केंद्र आहेत त्या अग्निशामक प्रशिक्षण केंद्राचे 6 महिने आपण प्रशिक्षणाचं जे काही सर्टिफिकेट असते ते सर्टिफिकेट असणं आणि 6 महिने आपण प्रशिक्षण पूर्ण केलेलं असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. हे दोन महत्त्वाची पात्रता आहेत, 10वी पास आणि अग्निशामक प्रशिक्षण असणं गरजेचं आहे. नंतर या पदाकरिता वेतन काय असणार आहे, तर वेतन जे काही ग्रेड पे आहे म्हणजे S6 यानुसार पेमेंट असणार आहे. तर 19,900 ते 63,200पर्यंत याचं सॅलरी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर याकरिता शारीरिक पात्रतासुद्धा असणार आहे. मग शारीरिक पात्रता काय, तर मुलांकरिता जी काही पोलीस भरतीचा जी काही उंची असते आणि चेस्ट वगैरे असतात, तर उंची विद्यार्थ्यांसाठी म्हणजे मुलांसाठी आहे 165 आणि मुलींकरिता आहे 162. वजन 50 किलो असणे गरजेचं आहे. विद्यार्थ्यांकरिता छाती फुगवून म्हणजे न फुगवता 81 आणि फुगवून 86 असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर निवड जी प्रक्रिया आहे तर ही निवड प्रक्रिया कशी होणार आहे? तर निवड प्रक्रिया दोन पद्धतीने होणार आहे, एक शारीरिक चाचणी आणि दुसरी लेखी परीक्षा. मग शारीरिक चाचणीमध्ये काय होणार आहे? तर शारीरिक चाचणीमध्ये विद्यार्थ्यांनो 1600 मीटर धावणे होणार आहे. 1600 मीटर धावणे त्यात 30 मार्क्स असणार आहे. नंतर मुली जर असेल तर मुलींकरिता 800 मीटर धावणे आहे, त्याच्यावर 20 मार्क आहे मुलींकरिता. नंतर उंचीवर चढून आपल्याला 50 किलोचं जे काही वजन असणार आहे, मानवी आकृतीचं वजन आपल्याला चौकोन आकृतीमध्ये आपल्याला चालून ते अंगावर घेऊन आपल्याला चालायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, धावायचं आहे, याकरता 20 गुण आहेत. नंतर फुलअप्स आहेत, त्या फुलअप्सकरिता 10 गुण आहेत. अशा प्रकारे ही 100 गुणांची ही शारीरिक चाचणी होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर शारीरिक चाचणी झाल्यानंतर आपल्याला आपली लेखी परीक्षा होणार आहे आणि लेखी परीक्षासुद्धा 100 गुणांची असणार आहे. मग 100 गुणांची जी काही लेखी परीक्षा होणार आहे ती TCS किंवा IBPS याद्वारे घेतल्या जाईल. आणि त्याकरिता जो काही सिलेबस असणार आहे, अभ्यासक्रम असणार आहे, तो अभ्यासक्रम म्हणजे 100 गुणांकरिता मराठी 15 मार्क्स असणार आहे, इंग्रजी 15 मार्क्सचं असणार आहे, सामान्य ज्ञान असणार आहे 15 मार्क्सचं आणि बौद्धिक चाचणी जी असणार आहे रिजनिंग वगैरे ही 15 मार्क्सचं, असं टोटल 60 मार्क्स झाले. आणि अग्निशामक जे काही प्रशिक्षण आहे आणि जे काही थेरी असणार आहे, टेक्निकल आणि थेरी, या सर्व विषयावरती 40 मार्क्स असणार आहे. म्हणजे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे 4 विषय मिळून 60 आणि अग्निशामक प्रशिक्षणाचे जे काही असणार आहेत थेरी त्याचे 40, असे 100 मार्क, असे शारीरिक चाचणी 100 आणि लेखी चाचणी 100 असे 200 गुणां मिळून आपली निवड यादी लावले जाणार आहे आणि निवड करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपण ही जे काही माहिती आहे ही माहिती आपण कुठं बघाल तर त्याची साईट सांगतो आहे मी, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साईट टाकतो आहे आणि त्याची आपल्याला माहिती पण देतो आहे. www.pcmcindia site लिहून घ्यायची आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला. www.pcmcindia.gov.in या साईटवरती जाऊन आपण ही जाहिरात बघू शकता, या संदर्भातील माहिती बघू शकता आणि चेक करू शकता आणि फॉर्मसुद्धा भरू शकता. ही माहिती आपल्याला विद्यार्थी मित्रांनो कशी वाटली याकरता आपलं मत नोंदवा आणि हा जो व्हिडिओ आहे हा आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून या ज्या जागा निघाल्यात याची त्यांना संधी मिळेल, यांना या सुवर्णसंधीचं सोनं करता येईल विद्यार्थी मित्रांनो. याकरता हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कळवा आणि या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.